या बाळासाहेबांचा या कुस्तीवरती एवढं प्रेम होतं, त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून सालाबादप्रमाणे अत्यंत मोठी कुस्तीची स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. मी दुसऱ्या वर्षी या ठिकाणी आलेलो आहे. एकदा आलो, मध्ये गॅप पडली, आता परत आलो. नक्कीच आम्ही मुंबईमध्ये व्यायामशाळेमध्ये व्यायाम करतो, परंतु हा मातीतला खेळ ज्यावेळेला या ठिकाणी येऊन बघतो तेव्हा नक्कीच या सर्व पैलवानांचं कौतुक वाटतं. आज स्पर्धेची सुरुवातच मुळात लहान लहान मुलांपासून झाली होती आणि मला असं वाटतं इथे परीक्षक या ठिकाणी बसलेले आहेत. एक सडपातळ अशी जोडी होती, जवळजवळ एक तास लढत होते ते, परंतु काही मागे हटायला तयार नाही. ते अशी पिढी घडवण्याचं काम आपल्या माध्यमातून होत आहे. या महाराष्ट्राला शूरवीरांचा महाराष्ट्र म्हणतात. दिल्लीचे जो तख्त राखतो तो महाराष्ट्र, परंतु त्या तख्त राखण्यासाठी जी शक्ती निर्माण झालेली पाहिजे ती मुळात आपल्या माध्यमातून या देशभराला आपण देतो, याचा अभिमान नक्कीच आम्हाला सर्वांना आहे. परंतु हे राखत असताना ह्या ज्या कुस्त्या ज्या आहेत त्या चालल्या पाहिजेत आणि त्याच्याकरता स्पर्धाही आयोजित करण्यात आल्या पाहिजेत. आज मध्ये आमिर खानचा ज्यावेळेला पिक्चर आला दंगल, त्यावेळेला कुस्तीबद्दल एक वेगळं वातावरण निर्माण झालं आणि नक्कीच त्याच्यामध्ये जी काही तयारी दाखवली होती की कुस्ती खेळतो आपण इकडे दहा मिनिटाची, परंतु त्याच्या पाठीमागे त्याची दहा दहा बारा पंधरा पंधरा वीस वीस वर्षाची तपस्या असते आणि ते लहान मूल कदाचित शिक्षण सोडून एक आवड म्हणून, एक खेळ म्हणून या ठिकाणी ज्यावेळेला बघत असतं त्यावेळेला सरकारची सुद्धा आणि आपल्या सर्वांची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे. ती जबाबदारी घेऊन आज वाघमारे कुटुंबाच्या पुढील पिढीने जी काही या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली त्याच्याबद्दल खरोखर आपल्या सर्व कुस्ती खेळाडूंच्या माध्यमातून आणि कुस्ती प्रेमींच्या माध्यमातून मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. आणि नक्कीच नुसतं उद्घाटनाला नाही आणि नुसतं बक्षीस समारंभाला पण नाही, तर नानांना सांगू इच्छितो की या क्षेत्रासाठी जर का काही करायचं असेल तर नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आणि मी स्वतः आणि आमचे कोकीळ साहेब आम्ही नक्कीच तुमच्यासोबत या ठिकाणी खांद्याला खांद्याला लावून काम करू.
आम्हाला यातली माहिती नाही आहे. माहिती तुमच्याकडनं घेऊन ज्या ज्या गोष्टी पुरवण्याच्या दृष्टीने जे शक्य असेल ते नक्कीच करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. या स्पर्धेत सहभागी झालेल्या प्रत्येक कुस्तीपटूला या ठिकाणी मी धन्यवाद देतो, कारण आपण खेळलात म्हणून हा हा इकडचा स्पर्धा खुलली. आणि खास करून संध्याकाळपासून आत्तापर्यंत या ठिकाणी जे परीक्षक आहेत, जे पंच, कारण ते असल्याशिवाय निर्णय कोण देणार, त्यामुळे त्यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि मगाचपासून आमचे दोन जण अत्यंत चांगल्या पद्धतीने ही कॉमेंट्री करून मैदानात जे काही चाललंय ते सर्वदूर या चॅनलच्या माध्यमातून जगभरात जे पसरवण्याचं काम करतायत त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन. मगाशी.